हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आता सकाळी चालले माझ्या झुंबा क्लासला आणि मैत्रीण येते, तिची वाट पाहते. आज पाऊस, रात्री पाऊस पडला आहे. ॲक्च्युली मी खिडकी ओपन ठेवली होती बेडरूममधली आणि <laughs> रात्री काय झालं माहिती आहे, खिडकी ओपन ठेवलेली बेडरूममधली आणि इकडं राजनंदिनी, इकडं मी आणि माझे पाय असे त्या खिडकीजवळ होते आणि पाय भिजायला लागले. मला कळायचाच मार्ग नाही, काय झालं काय झालं, <laughs> सगळे पाय भिजले माझे एकदम. पटकन पाऊस आला ना खिडकीतनं, लगेच उठून बंद केला, मला लक्षात आलं पाऊस आला. इथं आजी आहेत काय ग त्या वरच्या? सकाळी सकाळी तुम्हाला एक मॉर्निंग मोटिवेशन देते. तर तिथे दुरून तुम्हाला एक आजी दिसत असतील. या बघा, इथे एक आजी आहेत. तर वय किती असेल ग? सत्तर एकाहत्तर वय आहे आणि सकाळी आता सात वाजलेत आणि सात वाजता त्या फिरायला गेलेत, एवढा पाऊस पडून सुद्धा. मग बघा तुम्ही जाताय की नाही फिरायला सकाळी सकाळी. हे मॉर्निंग मोटिवेशन दिलंय मी तुम्हाला, त्यामुळे तुम्ही पण चालायला लागा. सत्तर वर्षाच्या आजी जर बाहेर जाऊ शकतात सकाळी एवढ्या लवकर, तर तुम्ही का नाही जाऊ शकत? आता इतक्या सगळ्याजणी तुम्ही मला वेट लॉससाठी टिप्स विचारताय, कसं केलं विचारताय. सगळ्यात आधी उठून सकाळी सकाळी चालायला सुरू करा. तिथून पुढे बाकी सगळे जे काही टिप्स आहेत ते मी एक येत्या दोन दिवसामध्ये बनवणार आहे. आणि कम्युनिटी पोस्टला मी टाकते की कोणत्या दिवशी मी व्हिडिओ पोस्ट करणार आहे ते, त्या दिवशी तुम्ही पाहू शकताय. हा एक मेंबर आहे. तुझं टो टोटल वेट लॉस किती झालं आहे गं? आठ आठ किलो ना? आठ किलो. हिनं हिनं माझ्या आधी वेट लॉस करायला स्टार्ट केलं केलं आणि त्याच्यानंतर मग मी केलं आहे. आठ किलो झालेला. हिचं पण आपण एक्सपिरियन्स विचारून घेऊयात नंतर. <laughs> तर आता जातो आधी, कारण उशीर झाला आहे. नेमकं राजनंदिनी उठली मी येताना, त्यामुळे थोडा वेळ मला उशीर झाला. तर स्टे ट्यून. राजनंदिनीचे पप्पा चाललेत ऑफिसला, त्यांच्यासोबत आम्ही पण चाललोय. आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची आहे राजनंदिनीची आणि घरी गिझरसुद्धा बसवायचं आहे, कारण आता पावसाळा पण सुरू होतोय आणि आम्ही आतापर्यंत गॅसवरतीच पाणी तापवायचो. <laughs> तर आता ते पण काम करायचं आहे. अशी बरीचशी कामं आहेत म्हणून म्हणलं सकाळी आपण लवकरच जाऊयात म्हणलं, म्हणजे लवकर कामं आवरतील आणि मग घरी येऊ. त्यामुळे आता चाललोय बाहेर, कामं आवरून येणार मग घरातलं आवरणार आहे मी. कारण काय होतं की परत बाहेर जायचं म्हणलं की दोघींनाच हिला घेऊन मग ते परत उन्हातनं वगैरे नको वाटतं, म्हणून सकाळी सकाळी चाललेत मी नरेंद्रांसोबत. तर आता पटपट कामं आवरून मग यायचं.
आम्ही आले फर्स्ट क्रायमध्ये राजनंदिनीसाठी. आम्ही आता घेणार आहे शूज आणि बेल्ट, म्हणजे हेअर बेल्ट घ्यायचा आहे, त्याच्यासाठी आलो आहे. <laughs> बरेच म्हणजे इथे थोडासा कम्फर्टेबली भेटतात का बघायचं होतं तिला. बाहेर तर शूजच्या शॉपमध्ये भेटतात, बट ते थोडेसे पायाला बाळाचे कम्फर्टेबल नसतात, म्हणून मग म्हणलं इथे बघूयात आधी. आणि मग दुसरीकडे इथे जर नाही भेटलं मला ज्या कलरचं हवं आहे ते, तर नाही तर मग दुसरीकडे बघायचं. राजनंदिनीची शॉपिंग करून मग मी माझी थोडीशी शॉपिंग करायची होती. बड्डेसाठी ड्रेस घ्यायचा होता म्हणून गेले होते झुडिओमध्ये. भरपूर सारं फिरून आमचा असा अवतार झाला आहे आणि आम्ही बालाच्या बड्डेसाठी आम्ही वेन्यू बघायला आलोय. पावसाचं मेन इश्यू आहे की पावसामुळे गोंधळ होऊ नये, त्यामुळे बघू आता बघायला लागले कुठला वेन्यू फायनल होते माहीत नाही. काश तू जरासं उन्हाळ्यात नाही तर हिवाळ्यात जन्माला आली असतीस. ओके, तर आता बघू फायनल करून काय काय होतं बघूयात. आणि आधीच करावं म्हटलं, नंतर कसं काय काय फंक्शन्स असतात त्यामुळे भेटत नाही आपल्याला वेन्यू कुठल्याही, त्यामुळे आत्ता लवकर करावं म्हणलं. तर आता उशीर झाला आहे, आता आवरून घरी जाणार आता आधी आम्ही. आता मी सलूनला जाण्यासाठी निघालो होतो. नरेंद्र ॲक्च्युली फोन करायचं विसरले त्यांना आणि ते त्यांचे एक क्लायंट चालू होतं, त्यामुळे अर्ध्या तासामध्ये या असं बोलले ते. मग आता इतका वेळ काय करणार म्हणून मग आम्ही रंकाळ्यावरती आलो. <laughs> आहे त्या कपड्यांमध्येच, काही आवरलं नव्हतं घरातून निघताना. आणि राजनंदिनी जसं इथे सगळे हे पाळणे वगैरे बघितले, ती ती इतकी एक्सायटेड झाली, म्हणलं तिला बसूया त्याच्यामध्ये पुन्हा. <laughs> नरेन पडेल मजा वाटते मला बघताना हे. अय गुंडेश, गुंडू, ए गुंडा, बास बस काय उठूया आता,
या.
उठूया काय? यायलाच तयार नाही आहे. ओ मॅडम उठा की हो, घे तिला घे.
या.
पाय पुसूया थांबा.
बस.
ती उठायलाच तयार नाही अजिबात. झालं पिल्लू, कुठे चाललीस? हा कुठं चालली का ती? बाहेर चालली पप्पांबरोबर. तर राजनंदिनी चालले बाहेर तिच्या पप्पांसोबत, पहिल्यांदाच एकटी <laughs> मला सोडून.
जपू ना.
हम्म.
Bye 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 bye.
Tata Tata कर. Tata.
एवढी खुश आहेस? बाय बाय, या जाऊन या. हां,
काय आहे हाय ना. चाललंय निवांत बघा.
कुठे गेलं होतं पिल्लू मला सोडून? हां,
हम्म? हे धर, हिला धर.
कुठे गेलेली सोडून? कुठे गेली होतीस तू? हां बाबू, कुठे जाऊन आला बाबू माझ्या? कुठे गेलेलं मला शोधून? मंदिरला गेलेलीस काय तू? एक मिनिट हा. ओके, म्हणजे माझी शोना मला शोधून फिरू शकते. इकडे बघ, कुठे गेलेलं बाबू पप्पांबरोबर? कपाळाला काय लावलंय? कुंकू लावलंय काय तुझ्या कपाळाला? म्हणजे राजनंदिनी मला सोडून निवांत राहू शकते हे तरी समजलं. मस्त फिरून आले जर दीड दोन तास. हां, काय आहे इथे धरणार? वातावरण कसं झालेलं आहे. आणि आम्ही ही जी जाळी लावून घेतली होती ना, ती आता मध्ये परवा मी गावी गेले होते तेव्हा पाऊस आला होता आणि त्या पावसामध्ये ही जाळी कंप्लीट होत्याची नव्हती झाली आहे. इथून कट झाली आहे, इथून कट झाली आहे, अशी हा कट मारला इथे. आता आता बहुतेक विचार करते की पूर्ण काढूनच टाकावी, कारण पुन्हा हे ठेवण्यात काय अर्थ पण नाही, कारण पुन्हा जोरदार पाऊस आला तर ते कंप्लीट निघून खाली कुठेतरी पडेल आणि त्यामुळे म्हणलं काढून टाकूया. नरेंद्र नको म्हणतात, पण मी म्हणते की उगाच कोणाला त्याचा त्रास होऊ नये म्हणून काढून टाकूयात. राहिली निवांत?
काय झोपलेली निम्मा वेळ.
होय, चला जा पप्पांकडे, आता मी काम करते.
हम्म?
<laughs> पप्पा म्हणणार मगाशी पण मीच सांभाळे, आता पण मीच सांभाळू. कामावर यायचे किंवा असं कसं? हां, ऐसा कैसा ऐसा कैसा. हे कपाट आणल्यापासून मला वेळच भेटत नव्हता राजनंदिनीमधून की मी हे व्यवस्थित अरेंज करावं. बट आता सॅटर्डे संडे सुट्टी असल्यामुळे म्हणलं की नरेंद्र पण आहेत घरी, तर मी करू शकते. तर सकाळपासून माझी आवरावर चालू आहे. आता हिचे हे कपडे वगैरे आवरून घेतलेत बऱ्यापैकी, पण बाकीचे जे माझे जुने कपडे होते जे मी पॅक करून ठेवले होते जेव्हा प्रेग्नेन्सी म्हणजे डिलिव्हरीसाठी मी माहेरी गेले होते डिलिव्हरीसाठी, त्यावेळेस जे सगळे पॅक केले होते तुम्ही पाहिलं असेल, जे माझे तेव्हापासून माझ्यासोबत आहेत माझे सबस्क्रायबर्स, तर त्यांनी पाहिलं असेल त्यामध्ये की मी सगळे पॅक करून बेडमध्ये ठेवलेले. आता ते कपडे मला येत आहेत बऱ्यापैकी, त्यातले ऑलमोस्ट एटी पर्सेंट सगळे येत आहेत मला कपडे. म्हणून म्हणलं की आता ते पण सगळे आपण काढूयात त्यामधलं आणि जे फक्त फंक्शनल असतील ते तेवढंच मग ठेवून टाकूया. बाकी सगळं आता काढायला हरकत नाही, कारण येत आहेत माझ्या जीन्स वगैरे सगळ्या. त्यासाठी माझा हा असा सगळा पसारा मी काढून ठेवला, पूर्ण घरभर पसारा आहे माझा. तर इथे ना राजनंदिनीचे कपडे ठेवायचे होते, त्यासाठी मी इथे हँगरसाठी सेक्शन करायला सांगितलं होतं, पण त्यांनी ते खूप छोटं केलं. आणि त्याच्यानंतर मी गावी गेले, बरंच म्हणजे लक्षच नाही दिलं याच्याकडे आणि माझ्या असं डोक्यात क्लिक पण नाही झालं की एवढं हा खूप छोटा सेक्शन येतो. मी आत्ता जस्ट म्हणलं की बघूयात आपण ठेवूयात, तर ते शक्यच नाही त्यामध्ये हँगर्स राहणं, आणि कारण ड्रेसची लेंथ तर आता मोठी असते ना. तर आता हे जे पाईप आहे, मग मी विचार केला माझ्या साड्या ठेवूयात, पण ते तरीही त्यामध्ये त्या बसणार नाही आहेत. सो शेवटी म्हणलं की आता ते काढूयात तिथला पाईप आणि तिथे साड्या अशाच घडी घालून ठेवूयात आपण. त्यात महत्त्वाचं एक चांगली गोष्ट म्हणजे फायदा तर होतो कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून, तर त्याचा फायदा हा झाला की मला एक पाईप अशी हवीच होती एक्सरसाइजसाठी. मी जिथे झुंबा क्लासला जाते ना, तर तिथे अशा प्लास्टिकचे पाईप्स आहेत आणि त्यांना मी एक्सरसाइज करतो. म मला जाऊन आता आणायची होतीच, पण मग असंच मी बाहेर काढून म्हणलं अरे वा बरं आहे म्हणलं, मला आता एक्सरसाइजला घरी सॅटर्डे संडे ऑफ असतो आम्हाला, पण मग म्हणजे थोडंफार आपण करू शकतो किंवा कधी सरांना सुट्टी असेल घ्यायची असेल त्यांच्या इव्हेंटसाठी वगैरे, तर त्यावेळेस मी घरी करू शकते. तर त्यासाठी मला हवी होती, किंवा गावी गेले तर मला एक्सरसाइज करता येईल. तर आता ही पाईप त्यासाठी उपयोगी पडेल. म्हणजे तोटा तर काही झालेला नाही आहे, ठीक आहे, आपण ॲडजस्ट करू शकतो इथे साड्या आता. आणि आणि अजून एक सेक्शन आहे माझ्याकडे ऑलरेडी त्या कपाटामध्ये ह्या, की तिकडच्या साईडला मी कपडे ठेवू शकते, म्हणजे साड्या माझ्या हँगर्समध्ये. तर आता बघू पुढे कसं ॲडजस्ट होतात कपडे, त्याच्यावरती डिपेंड. तर स्टे ट्यून, मी थोडंसं आता आवरून घेते. तर माझं तर हे काम चालू आहेच, हळूहळू जसं जमेल तसं, because Rajnandini मध्ये मध्ये येते, तिला घ्यावं लागतं आहे. आणि I know तुम्ही सगळेजण वेट करताय माझ्या वेट लॉस जर्नीबद्दल ऐकण्यासाठी. त्याचा व्हिडिओ एक तीन चार दिवसामध्ये तुम्हाला भेटेलच. शूट मी करते एक दोन दिवसामध्ये आणि मग एडिटिंग करून तुम्हाला मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत देईन. ॲक्च्युली इन्स्टावरती पण भरपूर सारे मला कमेंट्स मेसेजेस आलेत आणि बाकी यूट्यूबवरती तर आहेतच. तर नक्की तुमच्याशी शेअर करेन लवकरच. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि कॉमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.